नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शीख धर्माचे सहावे गुरु हरगोविंदजी यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गुरू हरगोविंद हे शीख धर्मातील दहा गुरूंपैकी सहावे गुरु होते. त्यांचे वडील गुरू अर्जन यांना मुघल सम्राट जहांगीरने फाशी दिल्यानंतर वयाच्या अकराव्या वर्षी ते गुरू झाले होते. गुरू हरगोविंदांनी शीख धर्मात सैनिकीकरणाची प्रक्रिया सुरू केली, कदाचित त्यांच्या वडिलांच्या फाशीला प्रतिसाद म्हणून आणि शीख समुदायाचे रक्षण करण्यासाठी. त्यांनी मिरी आणि पिरी म्हणजे ऐहिक शक्ती आणि आध्यात्मिक अधिकार या दुहेरी संकल्पनेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या दोन तलवारी धारण करून त्याचे प्रतीक म्हणून काम केले. अमृतसरमधील हरमंदिर साहिबसमोर हरगोविंदांनी अकाल तख्त कालातील शक्तीचे सिंहासन बांधले. अकाल तख्त आज खालसा शीखांचे सामूहिक मंडळ च्या पार्थिव अधिकाराचे सर्वोच्च स्थान दर्शवते. गुरू हरगोविंदांचा जन्म एकोणीस जून पंधराशे पंच्याण्णव रोजी गुरू की वडाली येथे अमृतसरपासून सात किलोमीटर चार पॉइंट तीन मैल पश्चिमेला असलेल्या एका गावात एका सोढी खत्री कुटुंबात झाला. ते पाचवे शीख गुरू गुरू अर्जन यांचे एकुलते एक पुत्र होते. त्यांना लहानपणीच चेचक झाला होता. शीख धर्मग्रंथानुसार, गुरू हरगोविंद हे त्यांचे काका पृथ्वीचंद आणि त्यांची पत्नी करमो यांनी केलेल्या दोन विषबाधाच्या प्रयत्नांतून वाचले. तसेच पृथ्वीचंद यांनी त्यांच्यावर एका नागाने फेकून मारलेला त्यांच्या जीवावरचा आणखी एक प्रयत्न वाचला. पहिल्या विषबाधाच्या प्रयत्नात करमोने तिच्या वैयक्तिक परिचारिकेला बाळ हरगोविंदांची काळजी घेण्याचे नाटक करण्यासाठी पाठवले. तथापि, परिचारिकाने तिच्या स्तनाग्राभोवती विष टाकले, जे हरगोविंदांना दूध पाजताना हानी पोहोचवण्यासाठी होते. परंतु तरुण मुलाने तिला स्तनपान करण्यास नकार दिला आणि अशा प्रकारे परिचारिकेची योजना अयशस्वी झाली आणि ती स्वतः विषाने आजारी पडली. दुसऱ्या विषबाधाच्या योजनेत पृथ्वीचंद आणि त्याच्या पत्नीने एका सर्पमित्राला पाठवले होते जेणेकरून तरुण हरगोविंदला त्याच्यावर साप सोडून त्याची हत्या करता येईल. परंतु तरुण मुलाने त्याच्या हातात असलेल्या सापाचे डोके धरले आणि तो मरेपर्यंत दाबला असे म्हटले जाते.
त्याच्यावर तिसरा जीव घेण्याचा प्रयत्न एका ब्राह्मणाने केला, ज्याचे दिग्दर्शन पृथ्वीचंद आणि त्याच्या पत्नीने पुन्हा केले. ब्राह्मणाने दह्यात विष मिसळून ते बाळ हरगोविंदला खायला घालण्याची योजना आखली, पण जेव्हा त्याने तसे करण्याचा प्रयत्न केला तेव्हा हरगोविंदाने ब्राह्मणाच्या हातातून दही हिसकावून घेतले आणि ते जमिनीवर पडले, जिथे पिस्ता नावाच्या कुत्र्याने नंतर त्यातील काही खाल्ले आणि त्यातील धोकादायक घटक उघड झाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर ब्राह्मण पोटाच्या दुखण्याने मरण पावला. गुरू हरगोविंदांनी भाई गुरदास यांच्याकडून धार्मिक ग्रंथांचा अभ्यास केला आणि बाबा बुद्धांकडून त्यांना तलवारबाजी आणि धनुर्विद्येचे प्रशिक्षण मिळाले. त्यांना विविध भाषा, धार्मिक तत्त्वज्ञान, खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र, घोडेस्वारी आणि प्रशासन या विषयांचेही प्रशिक्षण देण्यात आले. हरगोविंदांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळात बराच काळ अमृतसरमधील हरमंदिर साहिब संकुलात गायल्या जाणाऱ्या भजनांमध्ये रमवून घालवला. पंचवीस मे सोळाशे सहा रोजी गुरू अर्जन यांनी त्यांच्या मृत्यूच्या पाच दिवस आधी त्यांचा मुलगा हरगोविंद यांना त्यांचा उत्तराधिकारी म्हणून निवडले आणि त्यांच्या मुलाला शीख लोकांचे रक्षण करण्यासाठी लष्करी परंपरा सुरू करण्याची आणि संरक्षणासाठी नेहमी सशस्त्र शीखांनी वेढलेले राहण्याची सूचना दिली. त्यानंतर लवकरच मुघल सम्राट जहांगीरच्या आदेशाने अर्जन यांना अटक करण्यात आली, छळ करण्यात आला आणि त्यांची हत्या करण्यात आली. गुरू हरगोविंदांचा उत्तराधिकार समारंभ चोवीस जून सोळाशे सहा रोजी झाला. त्यांनी दोन तलवारी धारण केल्या, एक त्यांच्या आध्यात्मिक अधिकाराची पिरी दर्शन घडवत असे आणि दुसरी त्यांच्या लौकिक अधिकाराची मिरी. त्यांनी त्यांच्या शहीद वडिलांच्या सल्ल्याचे पालन केले आणि संरक्षणासाठी नेहमी स्वतःला सशस्त्र शीखांनी वेढलेले ठेवले. बावन्न क्रमांक त्यांच्या आयुष्यात विशेष होता आणि त्यांच्या पथकात बावन्न सशस्त्र पुरुष होते. अशा प्रकारे त्यांनी शीख धर्मात लष्करी परंपरा स्थापन केली. हरगोविंदांना तीन बायका होत्या: दामोदरी, नानकी आणि मारवाही. त्यांना तीन बायकांपासून मुले झाली. पहिल्या पत्नीपासूनचे त्यांचे दोन मोठे पुत्र त्यांच्या हयातीतच मरण पावले. नानकी येथील त्यांचे पुत्र गुरू तेग बहादूर हे नववे शीख गुरू झाले. आनंदपूर साहिबचे सोढी हे गुरू हरगोविंदांच्या पुत्रांपैकी एक बाबा सूरजमल सोढी यांचे वंशज आहेत.
गुरू एक युद्ध कलाकार, शस्त्रविद्या होते. त्यांनी लोकांना शारीरिक तंदुरुस्त राखण्यास आणि शारीरिक लढाईसाठी त्यांचे शरीर ठेवण्यास प्रोत्साहित केले. त्यांचा स्वतःचा दरबार होता. त्यांच्या काही समर्पित अनुयायांना शस्त्रास्त्रे आणि प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली. गुरूंकडे सातशे घोडे होते आणि त्यांचे रिसालदारी घोडदळ तीनशे घोडेस्वार आणि साठ बंदूकधारी झाले. गुरू हरगोविंदांनी शीख धर्मातील सुधारणांचा दीर्घकालीन परिणाम झाला. आता शीख गुरूंना आध्यात्मिक बाबींमध्येच मर्यादित ठेवले नाही तर ते आता लौकिक घटनांमध्येही अधिक खोलवर गुंतले. आध्यात्मिक आणि लौकिक दोन्ही क्षेत्रे एकत्र केली आणि शिवाय शाही सभ्यता स्वीकारली. हरदीप सिंग सायन स्पष्ट करतात की गुरू हरगोविंद हे त्यांच्या अनुयायांना आणि भक्तांना आध्यात्मिक मुक्ती आणि रोजगार नोकरी दोन्ही देऊन पुत्र पक्ष संमती बनले आणि या बदलांना पुढे नेण्यास सक्षम होते. गुरु गोविंदांच्या आधी शीख दरबाराला सेवा आणि कृपाप्रसाद देणारे म्हणून लोकप्रियपणे पाहिले जात असे. हा बदल वादग्रस्त ठरला नाही. भाई गुरुदासांनी त्यांच्या लेखनात या सुधारणांबद्दल त्यावेळच्या शीख समुदायातील तणावाची नोंद केली आहे. गुरुदासांनी अधोरेखित केले आहे की गुरूला एखाद्या श्रद्धेचा मुख्य मुद्दा म्हणून ठेवणे हे महत्त्वाचे होते. गुरू हरगोविंदांच्या सुधारणांचा मीनांवरही परिणाम झाला. हा पंथ शीख गुरूंच्या मुख्य प्रवाहातील वंशाचा एक प्रमुख विरोधक बनला. गुरू हरगोविंदांच्या कारकिर्दीपूर्वी मीन साहित्यात मागील पाच गुरूंच्या लेखनाचे आणि देखाव्याचे अनुकरण केले जात असे, तर स्वतःला आध्यात्मिकदृष्ट्या श्रेष्ठ म्हणून चित्रित केले जात असे. तथापि, गुरू हरगोविंदांनी स्वतःला मागील गुरूंपेक्षा खूप वेगळे वागवले. त्यामुळे मीन त्यांच्या नीतिमत्तेचे अनुकरण करू शकले नाहीत आणि म्हणूनच त्यांना गुरू हरगोविंदपूर्व शीख दरबाराच्या वातावरणाचे प्रतिबिंब दाखवण्यास भाग पाडले गेले. म्हणून मीनांनी स्वतःला शीख धर्माच्या मूळ भक्तीचे संरक्षक म्हणून चित्रित करण्याचा प्रयत्न केला, तर परिणामी गुरू हरगोविंद मूळ शीख मूल्ये आणि सामाजिक, राजकीय विचारांच्या मार्गापासून कसातरी विचलित झाले होते हे चित्रित केले. त्यांनी त्यांच्या नातवाला सातवे गुरू हर राय म्हणून उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केले. सोळाशे चव्वेचाळीस मध्ये सतलज नदीच्या काठावरील कीरतपूर साहिब येथे त्यांचे निधन झाले आणि नदीच्या काठावर जिथे आता गुरुद्वारा पातालपुरी साहिब आहे तिथे त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.